अनुषंगानं नागपूर दुर्घटनेबद्दल केंद्रीय मंत्री गडकरी यांनी भावनिक पोस्ट पोस्ट कार्यकर्त्यांना केलेली आहे. कार्यकर्त्यांनी स्वागत उत्सव स्थगित करावं, केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी हे भावनिक आवाहन कार्यकर्त्यांना केलंय. तर नागपूर स्फोटानंतर Nitin Gadkari यांची ही पोस्ट आपण पाहतोय. कार्यकर्त्यांना आवाहन त्यांनी ह्या पोस्टच्या माध्यमातून केलेलं आहे. कार्यकर्त्यांनी स्वागत उत्सव जे Nitin Gadkari यांच्या लोकसभा निवडणूक निवडणुकीनंतर त्यांचा विजय झालेला होता आणि याच अनुषंगानं हा कार्यक्रम होणार होता, मात्र हा कार्यक्रम आता स्थगित करावं असं Nitin Gadkari यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. कार्यकर्त्यांनी नागपूरमध्ये आयोजित केलेला स्वागत उत्सव स्थगित करावा असं आवाहन Nitin Gadkari यांनी पोस्टच्या माध्यमातून केलेलं आहे आणि त्यामुळं नागपूर विमानतळावरून होणारा विजय जल्लोष रद्द करण्यात आलेला आहे. घटना अत्यंत दुर्दैवी आहे, त्यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली अशी भावनिक पोस्ट Nitin Gadkari यांनी केली आहे. तर नागपूरमध्ये आज कंपनीमध्ये स्फोट झालेला आहे आणि यामध्ये पाच जणांचा मृत्यू झालेला आहे, तर काही गंभीर जखमी आहेत. आणि यानंतर आता Nitin Gadkari यांनी कार्यकर्त्यांना आवाहन करणारी एक पोस्ट केलेली आहे, ज्या पोस्टमध्ये नागपूरमध्ये आयोजित केलेला स्वागत उत्सव स्थगित करावा असं आवाहन Nitin Gadkari यांनी केलेलं आहे आणि त्यामुळं नागपूर विमानतळावरून होणारा विजय जल्लोष रद्द करण्यात आलेला आहे.